नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज दिनांक 1 नोव्हेंबर 2025. चला पाहूया आजचे कोल्हापूर बाजार समितीचे ताजे कांदा बाजारभाव. आजची एकूण आवक झाली आहे 6558 क्विंटल. आज आवक मोठ्या प्रमाणात दिसून आली आहे. आता पाहूया दर. किमान दर 500 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 2000 रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर 1000 रुपये प्रति क्विंटल. दुसरी बाजार समिती सोलापूर. जातीचा प्रकार लाल कांदा. आजची एकूण आवक 23,500 क्विंटल. आज बाजारात आवक मोठ्या प्रमाणात झाली आहे. आता पाहूया आजचे दर. किमान दर 100 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 2400 रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर 1100 रुपये प्रति क्विंटल. तिसरी बाजार समिती पुणे मोशी. जातीचा प्रकार लोकल कांदा. आजची एकूण आवक 733 क्विंटल. आज आवक थोड्या प्रमाणात दिसून आली आहे. आता पाहूया आजचे दर. किमान दर 400 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 1500 रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर 950 रुपये प्रति क्विंटल. चौथी बाजार समिती नाशिक. जातीचा प्रकार उन्हाळी कांदा. आजची एकूण आवक 2511 क्विंटल. आज आवक मध्यम प्रमाणात दिसून आली आहे. आता पाहूया आजचे दर. किमान दर 500 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 1650 रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर 1301 रुपये प्रति क्विंटल. पाचवी बाजार समिती लासलगाव विंचूर. जातीचा प्रकार उन्हाळी कांदा. आजची एकूण आवक 9067 क्विंटल. आज आवक मध्यम प्रमाणात दिसून आली आहे. आता पाहूया आजचे दर. किमान दर 500 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 2080 रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर 1600 रुपये प्रति क्विंटल. सहावी बाजार समिती पिंपळगाव बसवंत. आजची आवक 9000 क्विंटल. कांद्याची जात उन्हाळी. आता पाहूया दर. किमान दर 500 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 2700 रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर 1700 रुपये प्रति क्विंटल. आजची आवक मोठ्या प्रमाणात दिसून आली असून दरात थोडीफार चढ उतार पाहायला मिळत आहे. शेतकरी बांधवांनो, असेच दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.